नमस्कार मी बळीराम सोनवणे पुरंदर तालुक्यात यावर्षी तीनशे सहासष्टवा शिवप्रताप दिन रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी पुरंदर तालुक्यातील गुरुकल अकॅडमीमध्ये आयोजित करण्यात आला आहे या शिवप्रताप दिनाच्या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे व्याख्याते शेखरदादा पाटील व्याख्याते अशोक आठवले व्याख्याते बालाजी कासित उपस्थित राहणार आहेत पुरंदर तालुक्यातील तसेच पुणे जिल्ह्यातील नागरिकांनी व माता भगिनींनी उपस्थित राहावे ही विनंती कार्यक्रमाची वेळ अकरा ते तीन आहे धन्यवाद